बालमित्रांनो, आज आमच्या इयत्ता पाचवीतील हे विद्यार्थी बंडूची इजार या पाठाचे नाट्यीकरण करणार आहेत. चला तर मग पाहूया या पाठामध्ये हे विद्यार्थी कोणकोणती भूमिका बजावणार आहेत ते.
नमस्कार, माझे नाव हर्ष संतोष पाटील आहे. बंडूच्या इजारीत मी बंडू बंडू बनणार आहे.
छान.
नमस्कार, माझे नाव आदित्य अशोक पवार आहे. मी बंडूची इजार यामध्ये बंडूची बायको बनलेला आहे.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी सुरेश भोये आहे. मी या नाटकामध्ये बंडूची बहीण बनलेली आहे.
नमस्कार, माझे नाव अनन्या गजानन मिसाळ आहे. मी बंडूची इजार बंडूची इजार पाठामध्ये मी बंडूची आई बनलेल आहे.
बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर उठायचं, शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या लहान मुलीसोबत खेळायचं. संध्याकाळी कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवणाच्या वेळी पुन्हा घरी यायचा, असा हा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा हा बंडू. एका वर्षी पीक पाणी चांगलं झालं म्हणून बंडूने कुटुंबासाठी नवीन कपडे व स्वतःसाठी एक इजार शिवली. धोंडू मामांनी इजार शिवली खरी, परंतु त्यांचा अंदाज जरा चुकलाच. आणि मग पुढे काय झालं ते.
अरे अरे अरे, इजार जरा लांब झाली आहे, चांगलीच चार बोटे लांब झाली आहे. आता धोंडू बाबाकडे जायचे म्हणजे. अगं इजार जरा चार बोटे कमी करून टाके घालतीस का? हो, सकाळी सकाळी आणि काय हे जेवण जेवण बनवायची, नीताच्या घरात जायचं, मला नाही जमणार. सुबे, इजार जरा चार बोटे कमी कमी करून टाके घालतीस का?
नाही दादा, मला नाही जमणार. आता माझ्या कॉलेजची पण वेळ होईल. तू आईला सांग की.
आ- ए आई, इजार जरा चार बोटे कमी करून टाके घालतीस का?
ठेव तिकडे तुझी इजार. इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचा तुकडा पडल्यात.
आईने इजार एका कोनाड्यात फेकली. बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला.
बाई, सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
आपला भाऊ किती राबतो, कष्ट करतो, मला कॉलेजला पाठवतो. दादाचं मी इतकंही काम करू शकलो नाही.
उगा खेकसले उगा खेकसले पोरावर, एवढा राब राब राबतो पोरगा.
आपलं काम आपणच केलेलं बरं.
हा? मी पण इथं चार बोटं कापली. मी पण. अगं बया, मी पण त्याचे चार बोटं कापली. आणि मी पण. <laughs>